पंढरपूर तालुक्यातील तावशी गावच्या मानवाडी भागातील सुकन्या कुमारी समृद्धी राजेंद्र यादव हिने राष्ट्रीय आट्यापाट्या स्पर्धेत महाराष्ट्राचे मुलींच्या संघामध्ये पहिल्या पाच खेळाडूमध्ये खेळून संघाला तृतीय क्रमांक मिळवून दिला. त्यामुळे तावशी गावाचे नाव राष्ट्रीय पातळीवर उंचावल्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीने तिचा व आईवडिलांचा गावचे ज्येष्ठ खेळाडू आणि माजी क्रीडा शिक्षक श्री ज्ञानेश्वर यादव सर यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. तिच्या या यशात आई व वडील राजेंद्र यादव यांचेही खूप योगदान आहे. यावेळी भारत यादव गुरुजी, समाधान यादव, धनाजी यादव, प्रमोद यादव, महाराष्ट्र पोलीस संभाजी यादव, दयानंद यादव, सुनील यादव, प्रशांत यादव, दीपक यादव, गोपाळ यादव, रोहन यादव, शाहू यादव, युद्धवीर यादव यांच्यासह परि परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यामुळे तावशी परिसरातून समृद्धी यादव हिचे सर्वत्र कौतुक होत आहे. तसेच तिच्या पुढील वाटचालीस सर्वजण शुभेच्छा देत आहेत.